कोलकाता आरजी कार वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात 31 वर्षीय महिला डॉक्टरच्या बलात्कार व हत्या प्रकरणी आज 20 ऑगस्ट 2024ला सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या नेतृत्वाखालील 3 न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. यावेळी या हत्या प्रकरणात FIR नोंदवण्यासाठी झालेल्या दिरंगाईबाबत सर्वोच्च न्यायालयाने प्रश्न केला. तसंच पश्चिम बंगाल राज्य व पोलीस यांनी हे प्रकरण ज्या पद्धतीने हाताळलंय त्यावर सुद्धा सर्वोच्च न्यायालयाकडून टीका करण्यात आली. हत्येला आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न, रुग्णालयात झालेली तोडफोड, माजी प्राचार्य संदीप घोष यांची अन्य कॉलेजमध्ये झालेली नियुक्ती या एकूणच सगळ्या प्रकारावरती सर्वोच्च न्यायालयाने परखड मत मांडलंय. या सुनावणी दरम्यान नेमकं काय निरीक्षण नोंदवण्यात आलं याविषयी माहिती देणारा आजचा व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहतात loksatta live. सर्वोच्च न्यायालयाने उचलून धरलेला पहिला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे FIRची वेळ. 9 ऑगस्टला जेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं तेव्हा दुपारी 1:45 ते 4 या दरम्यान शवविच्छेदन प्रक्रिया पार पडली. त्यानंतर रात्री 8:30 वाजता 31 वर्षीय महिला डॉक्टरच्या कुटुंबियांकडे तिचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी सोपवण्यात आला. मात्र या प्रकरणी FIR दाखल होण्यासाठी रात्री 11:45 पर्यंत अधिकाऱ्यांनी वाट पाहिली. याच मुद्द्यावरून टीका करताना सर्वोच्च न्यायालयाने असा प्रश्न केला, जर शवविच्छेदन अहवालात हत्या झाल्याचं स्पष्ट झालं होतं तरी सुद्धा अधिकाऱ्यांनी FIR नोंदवण्यासाठी 3 तासांची वाट का पाहिली? न्यायमूर्ती JB Pardiwala आणि मनोज मिश्रा यांचा समावेश असलेल्या खंडपीठाने असेही निरीक्षण नोंदवले की हा गुन्हा जेव्हा 9 ऑगस्टच्या पहाटे सकाळीच उघडकीस आला तेव्हा या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य संदीप घोष यांनी ही हत्या आत्महत्या असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न केला. तसंच 31 वर्षीय महिला डॉक्टरच्या कुटुंबियांना मृतदेह पाहण्यासाठी सुद्धा परवानगी मिळवण्यासाठी बराच वेळ जावा लागला. इतकंच नव्हे, याच दिवशी या घटनेची जबाबदारी स्वीकारत प्राचार्य संदीप घोष यांनी राजीनामा दिला होता. मात्र त्यानंतर काहीच तासांमध्ये संदीप घोष यांची अन्य एका कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून पुन्हा एकदा नियुक्ती झाली. या एकूणच घटनाक्रमावर सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. सर्वोच्च न्यायालयाने उचलून धरलेला तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हॉस्पिटलमध्ये झालेली तोडफोड. न्यायालयातील सुनावणी दरम्यान असं निरीक्षण नोंदवण्यात आलं की झालेला प्रकार हा भयंकर होता, मात्र घटनास्थळ हे एक रुग्णालय आहे. रुग्णालयात जर घुसून एका प्रकारचा जमाव अशा प्रकारची तोडफोड करत असेल तर यावेळी पोलीस नेमकं काय करत होते? निश्चितच हा मुद्दा राजकीय मुद्दा बनवण्याची गरज नाही, पण पश्चिम बंगाल सरकारने या घटनेची जबाबदारी झटकून चालणार नाही अशा शब्दात न्यायाधीशांनी पश्चिम बंगाल सरकारला सुनावले. याशिवाय चौथा मुद्दा म्हणजे आंदोलकांची सुरक्षा. सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी दरम्यान निरीक्षणात असंही सांगितलं की पोलिसांनी आंदोलकांना हाताळताना शक्तीचा, बळाचा वापर करू नये. तसंच आंदोलनात सहभागी झालेले विद्यार्थी, डॉक्टर, जनसामान्यांना हाताळताना पूर्णपणे काळजी घ्यावी असेही निर्देश पोलिसांना सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाखालील खंडपीठाने दिले.
याशिवाय सरन्यायाधीशांनी या घटनेतील पीडितेची ओळख म्हणजेच तिचे नाव आणि फोटो हे सार्वजनिकपणे व्हायरल होण्याबाबत सुद्धा चिंता व्यक्त केली आहे. आपल्याला या घटनेबाबत थोडक्यात सांगायचं तर कोलकाता येथील आरजी कार या वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात 9 ऑगस्टच्या पहाटे एका महिला डॉक्टरचा मृतदेह हॉस्पिटलच्या सेमिनार रूममध्ये अर्धनग्न अवस्थेत आढळला होता. शवविच्छेदन अहवालात समोर आलेल्या माहितीनुसार या महिला डॉक्टरवरती बलात्कार झाला होता व त्यानंतर तिची हत्या करण्यात आली होती. तिच्या शरीरावरती, चेहऱ्यावरती, गुप्तांगांवरती बऱ्याच ठिकाणी जखमा होत्या. तिच्या डोळ्यातूनही रक्तस्राव होत होता. या परिस्थितीत सापडलेल्या महिला डॉक्टरच्या शवविच्छेदन अहवालानंतर आरोपी संजय रॉय याला पोलिसांनी अटक केली आहे आणि सीबीआय तर्फे सध्या संजय रॉय याची चौकशी सुरू आहे. मात्र पीडितेच्या कुटुंबियांनी ही घटना सामूहिक बलात्काराची असून यामध्ये आणखीही लोक सामील होते असा सुद्धा आरोप केलाय. याही प्रकरणी संपूर्ण तपास सध्या सुरू आहे. तुर्तास न्यायालयाने देशातील डॉक्टरांना पुन्हा ड्युटीवर रुजू होण्याचं आवाहन केलंय आणि यासाठी सुरक्षिततेची हमी देत त्यांनी 9 सदस्यीय टास्क फोर्स तयार करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. दुसरीकडे पश्चिम बंगाल सरकारला येत्या 22 ऑगस्ट 2024ला या प्रकरणाचा स्थिती अहवाल सादर करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. 22 ऑगस्ट 2024ला सर्वोच्च न्यायालयात कोलकाता बलात्कार व हत्या प्रकरणातील पुढील सुनावणी पार पडेल. याविषयीचे नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksatta.com आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. या प्रकरणाविषयीचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसंच याविषयीचे आणखी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.